राष्ट्रवादी शरद पक्षाची तोप माळशिरसचे आमदार उत्तम जानकर आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की आता <clears throat> मार्कटवाडीबरोबर धानोरे गावातही तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे EVM विरोधात. काय सांगसाल की हा लढा कुठल्या स्वरूपाचा आणि दिल्लीला जातानाचं हेही लोक तुमच्यासोबत असणार आहेत काय?
नाही, एकतर महाराष्ट्रामध्ये जे लाखाच्या फरकानं निवडून येणार होते ते पराभूत केले, माझ्यासारखे काठावरती आले आणि जे पराभूत झालेले होते ते लाखाच्या फरकाने विजयी दाखवण्यात आले. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये असंतोषाची लाट आहे. तसंच या तालुक्यामध्ये सुद्धा मी 1,21,000 एवढ्या मताधिक्याने निवडून आलेलो असताना फक्त 13,000 मतं दाखवली आणि त्यामुळे या तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हा उद्रेक होतोय. खरं तर माझ्या सत्काराचं आयोजन केलं असं सांगण्यात आलं होतं, पण त्या ठिकाणी लोकांनी ग्रामसभा घेतली होती आणि ग्रामसभेच्या माध्यमातून लोकांनी आम्ही गावानं 1284 मतदान पोल झालं होतं आणि 1206 लोकांनी हात वरती करून त्या ठिकाणी आम्ही मतदान दिलेलं आहे. मग आमच्या गावातनं 300 मतदान गेलंच कसं, कोण लोक गेले? हा आक्रोश आहे. जो मार्कडवाडीचा आहे तोच धानोऱ्याचा आहे, तोच सगळ्या तालुक्यामधून आहे. तोच आक्रोश नांदेडमध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून लोक चक्री त्या ठिकाणी उपोषण करतायत, वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत. तोच विषय घेऊन इलेक्शन पिटिशन जवळजवळ 150च्या वर, कधी एका दुसरी पिटिशन व्हायची, आज 150च्या वर नागपूर खंडपीठ असेल, औरंगाबाद असेल, मुंबई खंडपीठ असेल, 150च्या वर पराभूत उमेदवारांनी त्या ठिकाणी याचिका दाखल केली आहे. म्हणजे हा आक्रोश आहे आणि हा आक्रोश कुठं ना कुठं तरी बाहेर पडल्याशिवाय <clears throat> किंवा या मशीनला कुणीतरी दुरुस्त केल्याशिवाय थांबणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी हातोडा घेऊन निवडणूक आयोगाकडे चाललोय. ती मशीन मला दुरुस्त करायची आहे आणि त्यासाठी 25 तारखेला जंतर मंतरवरती एक दिवसाचा मी सत्याग्रह करणार आहे.
माजी आमदार राम सातपुते म्हणतात की तुम्ही लोकांची दिशाभूल करताय, निवडणूक आयोगाकडे द्यायचा राजीनामा तुम्ही विधानसभा अध्यक्षांकडे द्या, असं त्यांचं ट्विट केलेलं आहे.
तर मला माहिती आहे राजीनामा कोणाकडे द्यायचा आहे. मला पहिल्यांदा निवडणूक आयोगाला विचारायचं आहे की हा राजीनामा घ्या आणि तुम्ही बॅलेटवरती निवडणूक घेणार आहे का नाही, किंवा बॅलेटसोबत EVM सोबत बॅलेट ठेवणार आहे का नाही.
मला बघायचं आहे या तालुक्यामध्ये 40,000 मतं त्या राम सातपुतेला आहेत का नाही, आणि त्यासाठी तर ही प्रक्रिया मी निवडणूक आयोगाकडे चाललोय किंवा 25 तारखेला या निवडणूक आयोगाचा स्थापना दिवस आहे. हा निवडणूक आयोग सशक्त राहावा, याच्यामध्ये ताकद असली पाहिजे, तो निरपेक्ष असला पाहिजे, कोणत्याही पक्षाविषयी त्याला ममत्व असता कामा नये. आणि तेवढ्या TN Seshan सारखी आपण माणसं बघितली, हा देश बदलवून टाकला, व्यवस्था बदलवून टाकली, थरकाप उडवणारे अशा प्रकारचे त्यांचे आदेश असायचे. तो निवडणूक आयोग आयुक्त राजीव कुमारमध्ये मला दिसत नाही. आणि मग त्या ठिकाणी या निवडणूक आयोगाचं पुन्हा अस्तित्व 25 जानेवारीला तयार करण्यासाठी मी जात आहे. आणि हा निवडणूक आयोग सशक्त केल्याशिवाय त्या ठिकाणी आम्ही परतणार नाही अशा उद्देशानं निघालोय. मग ती दिल्लीची निवडणूक असो, उद्या येणारी बिहार, गोवा, पश्चिम बंगालची असो, ज्याही ठिकाणी BJP trap लावेल, अशी मतदानाची हेराफेरी करेल, त्या ठिकाणी एकतर तो पकडला जाईल किंवा सत्तेतून बाहेर जाईल, नाही लावलं तर सत्तेतून बाहेर जाईल.
तुमच्या आंदोलनामध्ये दिल्लीमध्ये कोण कोण सहभागी असणार आहेत तुमच्या?
बीजे कोळसे पाटील आहेत, राजू परुळेकर आहेत, तिस्ता शिदवाडकर आहेत, असे अनेक आहेत, पराभूत उमेदवार आहेत, अनेक सामाजिक संघटनाचे लोक आहेत. लोक काय फार संख्येनं असतील असं नाही, पण आम्ही आमचा निषेध करू. उत्तमराव जानकर एक ही 3 लाख लोकांचा प्रतिनिधी आहे, तो जंतर मंतरवर बसला तर 3 लाख लोक बसलेत असा त्याचा अर्थ निघतो आणि ते राज्यकर्त्यांनी त्या निवडणूक आयोगानं समजून घ्यावं.
कालच अजित दादा म्हणलेत की आता ते रडीचा डाव खेळतायत असं तुम्हाला उद्देशून बोललेले आहेत.
नाही, मला अजितदादांना सांगायचं आहे, या उत्तमराव जानकरनं ह्या मशीनमध्ये तुम्ही काय फेराफेरी याचा तळ गाठलेला आहे, त्याच्या मुळाशी मी गेलेलो आहे. आणि म्हणून दिल्ली निवडणूक असो, बिहारची असो, मी कुठं ना कुठं तरी तुम्हाला पकडल्याशिवाय राहत नाही. आणि जर तुम्ही त्या ठिकाणी ट्रॅप लावला नाही, EVM मध्ये हेराफेरी केली नाही, तर माझा राजीनामा हे मैदान पुन्हा निवडणूक तुम्हाला घ्यावी लागणार आहे आणि त्या निवडणुकीमध्ये तरी तुम्हाला मी पकडल्याशिवाय राहणार नाही. त्या दिवशी अजितदादा सत्तेवरून पाय उतार झालेले दिसतील. त्या दिवशी अजितदादांना जंतर क्या है मंतर क्या है हे सगळं समजून येईल.
हा लढा नक्कीच तुमचा देशात क्रांती घडवल.
नाही, नक्कीच 1000%. एक तर आमच्या या लोकांचं समाधान करून दिलं पाहिजे, या देशातली निवडणूक ही पारदर्शी पाहिजे, लोकांना समजेल अशी पाहिजे. आणि माझं मत कुठं गेलं हे मला समजण्याचा आणि तो जाणण्याचा संविधानिक अधिकार आहे, तो प्रत्येकाचा आहे आणि तो दिला पाहिजे. निवडणूक आयोगानं अशा पद्धतीची दडपशाही करणं पंजाब हरियाणा कोर्टानं सुद्धा त्या ठिकाणी माहिती पुरवा, फुटेज पुरवा, तरी रातोरात वेगवेगळे आदेश काढणं, म्हणजे निवडणूक आयोग हा आपण TN शेषनसारखाही पाहिला आणि अशा पद्धतीचा जर निवडणूक आयोग काम करत असेल तर त्याच्यामध्ये शक्ती भरणं आणि सशक्त निवडणूक आयोग त्या ठिकाणी नेमणं ही या लोकशाहीची गरज आहे आणि त्यासाठी लढू, सत्याग्रह करू, भांडू आणि नक्की न्याय मिळवू, एवढंच तुम्हाला या प्रसंगानं सांगतो.